नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आजची माझी रेसिपी आहे चिकन फ्राईड राईस. तर चला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी उकळत्या पाण्यामध्ये तेजपत्ता, जिरा आणि मीठ घालते आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घालते आणि याला 80 ते 90% शिजून घेते. आता मी स्वच्छ केलेले चिकन घेते आणि त्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद, चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर, धनिया पावडर मी अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच चाट मसाला आणि यामध्ये चिकन 65 मसाला आणि 1 चम्मच मक्याचं पीठ, 1 चम्मच बेसन आणि यामध्ये मी अंड्यामधला पांढरा भाग घालून याला छान प्रकारे मिक्स करून घेते. अशा प्रकारे मी याला मिक्स करून घेणार आहे. छान प्रकारे मिक्स झालेला आहे. याला 5 ते 10 मिनिटे मॅरिनेट होऊ द्यायचे आहे. मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. आता मी हे फ्राय करून घेते. याला काही जास्त वेळ लागत नाही फ्राय व्हायला, बारीक तुकडे असल्यामुळे ते पटकन फ्राय होतं, म्हणून मी चिकन बारीक केलेलं होतं. अशा प्रकारे मी हे पूर्ण फ्राय करून घेणार आहे. छान प्रकारे हे फ्राय झालेलं आहे. हे पण मी फ्राय करून घेणार आहे. पूर्ण फ्राय झालेला आहे आणि राईस पण रेडी झालेला आहे. आता मी कढईमध्ये तेल घालते, त्यामध्ये कढीपत्ता, कांदा आणि टमाटर. त्यामध्ये मी 2 अंडे घालणार आहे.
याला छान प्रकारे होऊ द्यायचे आहे. हे छान प्रकारे तयार झालेलं आहे. आता त्यावर मी कोथिंबीर टाकणार आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेते आणि यावर मी राईस ॲड करते आणि त्यामध्ये मी चिकन फ्राय केलेलं ॲड करणार आहे आणि थोडा कोथिंबीर ॲड करते आणि याला छान प्रकारे मिक्स करून घेते. हे बघा, छान प्रकारे हा चिकन फ्राईड राईस तयार झालेला आहे. आता हे मी सर्व करून घेते. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.